नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये सुपरस्टार ही सर्कस आली आहे आणि सुपरस्टार सर्कसचे काही कलावंत आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे छोटे छोटे जे कलावंत आहेत ते चांगल्या पद्धतीने हसमुख यांचं काम करतात आणि जोकरचं काम करतात. आणि या ठिकाणी आपले मालक देखील या ठिकाणी या सर्कसचे मालक ठिकाणी. अनेक वर्ष झाले सर्कस ही धुळ्यामध्ये झाली नाहीये आणि प्रत्येक ठिकाणी जे सर्कसीमध्ये वेगवेगळे प्राणी असतात, या सर्कसमध्ये ते आहे का, आपण हे देखील जाणून घेऊया. आणि सर्कसचे जो नवीन जे कलावंत आहेत, प्रत्येक राज्यामधून या ठिकाणी आलेत, आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी काही या सर्कसीच्या बद्दल विचारू. सर, आज तुम्ही धुळे जिल्ह्यामध्ये सर्कस या ठिकाणी सुरू केली आहे. या संदर्भामध्ये आपल्या इथं किती कलाकार आहे, तुम्ही बोला.
70-75 कलाकार आहेत सर्कसीत आणि 2 तासाचा संपूर्ण शो दाखवला जाणार आहे. अंगकसरतीचा खेळ आहे, सगळे एक खतरनाक स्टिक काम आहेत, सगळे दाखवले जाते.
सर, एक प्रश्न असा देखील आहे की आता हल्लीच्या काळामध्ये एमिनेशन म्हणजे जे जनावर वगैरे असतील ते नाही या सर्कसीमध्ये, तर यावर आपलं काय प्रतिक्रिया असेल? आपल्या सर्कसीमध्ये तसं काय आहे का?
नाही, प्राणी वगैरे बंद आहे. बंदी आली म्हणून सगळ्या लोकांना पण माहित आहे, प्राण्यांचा खेळ बंद आहे आपल्याकडं. पण एक गोरिला म्हणून मुलांना एक आर्टिफिशियल एक प्राणी आहे, ते दाखवतो आपण. परत एक माशांचा खेळ आहे, मच्छी, जिवंत मच्छी पोटात घालून परत काढतो. एक आयटम आहे, ते प्राण्यांचा एक खेळ आहे चालू आहे. आणि चिंपांजी सारखा एक व्यक्ती येतो, तो आयटम वगैरे करून जातो, ते पाहिल्यासारखं आहे.
काही कलावंत आपण देखील या ठिकाणी. बेटा, आप कहाँ से हो? आप कौन से गांव से?
बोल ना.
बोलो.
मैं जी नेपाल का हूँ।
हाँ?
नेपाल का।
नेपाल का हो. आप इस सर्कस में क्या करते हो?
काम करते हैं।
काम.
क्या काम करते हो?
शो करते हैं हम लोग, नंबर करते हैं।
शो करतो. या ठिकाणी हे लोक शो करतात. आपल्यासोबत काही छोटे कलावंत देखील आहे. आपण त्यांना प्रश्न विचारू. तुम्ही या ठिकाणी सर्कसीमध्ये कुठला ऍक्ट करतात?
जोकर शो दिखाता, जोकर करता हूँ।
जोकर का?
जोकर करता हूँ।
आणि तुम्ही काय सांगणार, तुमच्या या शो मध्ये धुळ्यातील जनतेने किती उत्साह द्यायला पाहिजे? जनता, वो आपके यहाँ शो में लोग आने चाहिए क्या? कितने लोग हाँ.
आने चाहिए, बहुत आने चाहिए।
कितने लोग आने चाहिए?
कम से कम 1-2 हजार।
1-2 हजार लोग आने चाहिए, त्यांचं असं म्हणणं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे छोटे छोटे जे कलावंत आहेत ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कला करतात आणि त्यांना बघण्यासाठी पूर्ण धुळे व तालुक्यातील लोकांनी आलं पाहिजे. आपण तिकिटाचं देखील या ठिकाणी काही विचारू. सर, आपल्यासोबत जे सर्कसचे मॅनेजर आहेत त्यांना आपण हे विचारू. सर, धुळे जिल्ह्यातील जर महिला असतील, बालक असतील, जर बघायला आले तर त्यांना तिकिटाचा शो कसा असेल?
तिकीट दर आमचं 100, 200 आणि पुढे गेलं तर 300 आणि 400 आहे. जे 100 रुपयानेच आपलं तिकीट स्टार्ट आहे. गरीब व्यक्ती बी सर्कस बघायला पाहिजे म्हणून 100 रुपये तिकीटनं आपण स्टार्टिंग रेंज आपण ठेवलेली आहे. आणि ज्याला जसं वाटेल तसं तिकीट काढू शकताय.
सर, प्रश्न असा देखील आहे, आता तुम्ही ज्या ठिकाणी सर्कस आणले, परंतु जिल्ह्यामध्ये अजून बऱ्याचशा लोकांना ते माहित नाही की या ठिकाणी सर्कस आली आहे म्हणून. आपण काही ऍड वगैरे केलेत का?
हा, ऍड वगैरे आता चालू होऊन जाईल सगळ्या आता तुमच्या प्रमाणे, जे जे तुमच्या माध्यमातून लोकांना फार ऍड मध्ये माहिती होईल, त्यासाठी तुमच्या चॅनल प्रमाणे आम्ही दाखवूया सगळ्यांना.
या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, हे जे कलावंत आहे आणि हे जी सर्कसची तुम्ही विजल बघतात मोठ्या प्रमाणामध्ये, या ठिकाणी एक मोठा तंबू मोठ्या प्रमाणामध्ये लावण्यात आला आहे आणि असंख्य धुळेकर जनतेने ही सर्कस बघण्यासाठी यावं असे देखील या ठिकाणी या कलावंतांच्या माध्यमातून हा शो ऑर्गनाईज होणार आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने धुळे असतील व ग्रामीण भागात असतील, तालुक्यातील जे मुलं असतील, युवा असतील, महिला असतील, त्यांनी हे सर्कस बघण्यासाठी यावं. अतिशय मोबाईलमध्ये आजकालचे लोक जे मोबाईलमध्ये घुसले आहेत त्यांना फक्त ते चित्र बघायला भेटतं, पण लाईव्ह करणारे हे जे कलावंत आहे यांच्यासाठी देखील तुम्ही यावं आणि जास्तीत जास्त प्रमाणे जे सुपरस्टार सर्कस आहे यांना फॉलो करावं आणि यांच्यासाठी तिकीट देखील काही कमी प्रमाणामध्ये या लोकांनी ठेवलं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने त्यांना या ठिकाणी येऊन सर्व धुळेकर जनतेने हे बघावं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सोबत जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.